नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आपल्याला आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींची eKYC सुरू झालेली आहे. आज आपण eKYC कशी करायची सोप्या पद्धतीने बघणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही, सर्वात प्रथम तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली माझ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC link दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लिंक ओपन झाल्यावर तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक मागेल, तिथे कॅप्चा कोड मागेल, ते टाकायचं आहे. कॅप्चा टाकून मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे ऑप्शन खाली दिलेले आहे, मी सहमत आहे, मी सहमत नाही, तर इथे मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून घ्या. मी लाभार्थीचा आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक केले. ओ टी पी येते, ओ टी पी ती आलेली इथे टाकून घ्यायचे. सबमिट या बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेळ येईल, लोड होईल. लोड झाल्यानंतर इथे तुम्हाला दुसरा पेज जो आहे तो पेज ओपन होईल. तो पेज असा असेल. इथे आता दुसरा पेज ओपन झालेला आहे. इथे तुम्हाला दुसऱ्या पेजवर वडिलांचा पतीचा आधार क्रमांक मागेल, पण इथे तुम्हाला काहीही द्यायची गरज नाही. तुमची हाफ केवायसी झालेली आहे. ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांसाठी हाफ केवायसी करणं गरजेचं आहे. हाफ केवायसी म्हणजे तुमची केवायसी सक्सेसफुली झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.